मंचावर उपस्थित खासदार कृपालजी तुमाने, आमदार टेकचंदजी सावरकर, माजी आमदार सुधीरजी पारवे, डॉक्टर राजीवजी पोद्दार, अशोकराव मानकर, जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंदजी गजभिये, सुधाकररावजी कोळे, शिरीषजी मेश्राम, अनिलजी निदान, आनंदरावजी राऊत, आस्तिकजी सहारे, श्रीमती विजयालक्ष्मी भदौरिया, प्रमिलाताई दंडारे, कविताताई साखरखाडे, रजनीताई लोणारे, मायाताई पाटील, दिलीपजी सोनटक्के, सुनीलजी जुवार, केशवजी ब्राह्मे, सुधाकरजी बोरकुटे, राजकुमारजी कोपरे, जयकुमारजी वर्मा, मुकेशजी मुदगल, रोहित पारवे, रूपचंदजी कडू, कपिल गायधने, राहुल किरपान, सर्वच या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी, बाजार समितीवर नवनिर्वाचित सर्व सदस्यगण आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी इथे यायच्या आधी बावनकुळे साहेबांचा अतिशय कडक अशा प्रकारचा तास झालेला आहे आणि तो तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतो आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही टाळ्या देखील वाजवत नाही आहात हे माझ्या लक्षात आलेलं आहे. पण मला असं वाटतं की बावनकुळेजींनी ज्या प्रकारे पक्षाचं संघटन बांधण्याचा निर्णय घेतलाय, आपण सगळ्यांनी जर योग्य सहकार्य दिलं आणि पक्षाचं संघटन त्याच प्रकारे अतिशय सायंटिफिक पद्धतीने आपण जर या ठिकाणी बांधलं तर मी विश्वासानं आपल्याला सांगतो, ग्रामपंचायतपासनं तर विधानसभेपर्यंत आणि जिल्हा परिषदेपासनं Parliament पर्यंत भारतीय जनता पक्षाला आणि एनडीएला कोणी पराभूत करू शकणार नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय 9 वर्ष आपल्या सर्वांचे लाडके नेते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी या देशामध्ये एक असं सरकार दिलं की ज्या सरकारने 9 वर्षामध्ये भारताचा चेहरा मोहरा बदललाय.
2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत या जमीन आसमानाचा फरक आहे. आजच्या भारतामध्ये एकीकडे मोठ्या प्रमाणात विकास होतोय आणि दुसरीकडे गरीब कल्याणाचा अजेंडा चालवत सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या योजना या प्रत्यक्ष सामान्य माणसापर्यंत पोहोचतायत. पूर्वीच्या काळी देखील सरकार गरिबी हटावचा नारा द्यायची, पण नेत्यांची गरिबी हटायची, जनतेची गरिबी कधी हटत नव्हती. पण आज मात्र आपण बघतोय की ज्या प्रकारे गरीब कल्याणाचा अजेंडा चाललाय, आजच मी आता उमरेड, भिवापूर आणि कुही या तिन्ही तालुक्यांचा आढावा घेतला आणि आढाव्यामध्ये माननीय पंतप्रधानांनी जे जल जीवन मिशन सुरू केलं, या जल जीवन मिशनच्या अंतर्गत या तीन तालुक्यांमध्ये 56,000 घरांमध्ये पहिल्यांदा नळाचं पाणी पोहोचलं. किती वर्ष लागले पोहोचायला? 75 वर्ष. पण हे का झालं? या देशामध्ये मोदीजींचं सरकार आलं आणि या सरकारने सामान्य माणसाचा विचार केला, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, रोजगार याचा विचार केला. आज तुम्ही बघा, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत लोकांना घरं मिळत आहेत, अतिक्रमण नियमित होत आहेत, पट्टे वाटप आपण करतो आहोत, घरामध्ये विजेचं कनेक्शन, घरामध्ये पाणी, घरामध्ये गॅस सिलेंडर, घरामध्ये शौचालय, वेगवेगळ्या योजना आज गरीब कल्याण पॅकेजच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 4.5 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्याचा कार्यक्रम आपण चालवतो. देशामध्ये 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य दिलं जातं. त्यामुळे ज्याला आपण अन्न, वस्त्र, निवारा म्हणतो, अशा प्रत्येक गोष्टीची काळजी ही माननीय मोदी साहेबांनी या ठिकाणी घेतलेली आपण बघितली. आज मुद्रासारखी योजना मोदीजींनी आणली, 24 कोटी लोकांना त्यातनं लोन मिळालं, ते आपल्या पायावर उभे राहिले आणि त्यातल्या 24 कोटीपैकी 12 कोटीपेक्षा जास्त महिला आहेत की ज्यांना मुद्राचं लोन मिळालंय आणि त्या आपला व्यवसाय करतायत. त्यामुळे प्रत्येकाच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन करण्याचं काम हे माननीय मोदीजींच्या सरकारने या ठिकाणी केलं आहे. आपण बघितलं, 5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून सरकार चालवायची जबाबदारी मला मिळाली. 5 वर्षामध्ये आपण जलयुक्त शिवार सारखी योजना असेल की ज्यांनी दुष्काळ मुक्ती केली, रस्त्यांच्या योजना असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. मध्यंतरी 2.5 वर्ष सरकार नव्हतं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सरकार तर निवडून आलं, पण उद्धवजींनी बेईमानी केली आणि त्यामुळे आपल्याला विरोधी पक्षात बसावं लागलं. पण एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात पुन्हा एकदा आपण सरकार तयार केलं आणि आता गेल्या 9 महिन्यामध्ये प्रचंड वेगानं आपण या ठिकाणी विकास करतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की जो अर्थसंकल्प, जे बजेट मी सादर केलं, या बजेटमुळे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आपण परिवर्तन करतोय. आज केंद्र सरकारच्या वतीनं, मोदीजींच्या वतीनं सामान्य शेतकऱ्याला 6,000 रुपये शेतकरी सन्मान योजनेत मिळतात. आपण निर्णय केला की मोदीजींच्या 6,000 रुपयात आता महाराष्ट्र सरकारही 6,000 रुपये टाकेल. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत 6,000 रुपये देऊन 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण आता देतोय. आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आज कधी अवकाळीने, कधी अवर्षणाने, कधी गारपिटीने शेतकऱ्याचं नुकसान होतं. आपण 9 महिन्यामध्ये जवळजवळ 10,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या नुकसान भरपाईचे त्या ठिकाणी दिले. आणि आता तर पद्धत अशी सुरू केली आहे यावर्षीपासनं की आता शेतकऱ्याचं नुकसान झालं तर ई पीक पाहणी पद्धतीतून त्या ठिकाणी त्या नुकसानाची पाहणी केली जाईल. म्हणजे तलाठ्याला त्या ठिकाणी जाऊन त्याचा फोटो घ्यावा लागेल. अनेक वेळा तो आला नाही, त्यांनी आणेवारी घरी बसून ठरवली, नुकसान झालं त्याला मिळालं नाही, नाही झालं त्याचं नुकसान दाखवलं, या तक्रारी संपतील. ते थेट त्यांनी तो फोटो काढला की तो फोटो अपलोड होईल आणि तो सरळ मुंबईमध्ये जाईल आणि त्या ठिकाणी त्या फोटोच्या आधारावर त्याचं स्कॅनिंग करून त्या माध्यमातून नुकसान भरपाईचा त्या ठिकाणी अंदाज घेतला जाईल आणि तिथेच नुकसान भरपाईचे पैसे दिले जातील. आणि ते पैसे कलेक्टरकडे येणार नाहीत, तहसीलदाराकडे येणार नाहीत, ते पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील. म्हणजे आता कोणीही मध्यस्थ हा शेतकऱ्यामध्ये आपण ठेवलेला नाही. आज आपला शेतकरी सातत्याने मागणी करतो दिवसा 12 तास विजेची. आपण त्याला दिवसा 12 तास वीज देऊ शकत नाही. रात्री बेरात्री शेतकऱ्याला शेतीत जावं लागतं, अपघात होतात, अनेक अडचणी येतात. आता आपण सोलर फीडरची योजना आणली आणि सगळे फीडर सोलरवर टाकून शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज देण्याचा निर्णय आपण केला. आणि या संदर्भातली कारवाई सुरू केल्यानंतर ज्या ठिकाणी सरकारी जागा सोलर करता उपलब्ध नाही आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विनंती केली, तुमची जागा आम्हाला किरायाने द्या.
आम्ही तुमच्या जागेचे दरवर्षी 50,000 रुपये एकरी आम्ही तुम्हाला किराया देऊ, प्रत्येक वर्षी 3% त्याच्यामध्ये वाढ देऊ आणि शेवटी तुमची जमीन तुम्हाला परत करू. म्हणजे शेतकऱ्याची जमीन अधिग्रहित न करता एकरी 50,000 रुपयाचं उत्पादन किंवा उत्पन्न हे शेतकऱ्याला मिळत आहे. आणि त्यासोबत आमचा जो दुसरा शेतकरी आहे त्याला 12 तास दिवसा वीज मिळते आहे. अशा प्रकारचा अभिनव प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये आता आपण सुरू केला आहे. आपण गोपीनाथराव मुंडे अपघात विमा योजना चालवायचो. एखाद्या शेतकऱ्याचा अपघात झाला, मृत्युमुखी पडला, त्याला 2 लाख रुपये विम्याचं कवच होतं. आता आपण निर्णय केला विमा वगैरे नाही, आता थेट सरकारकडनं 2 लाख रुपये आपण त्यांना देणार आहोत. कुठल्याही विमा कंपनीकडे त्याला जाण्याची गरज नाही आहे. एवढंच नाही, आपल्याला कल्पना आहे की पूर्वी जो कर्ज काढायचा त्याला विमा काढणं कंपल्सरी होतं, म्हणून त्याचा विमा निघायचा, आणि जो शेतकरी कर्ज काढत नव्हता त्याचा विमाच त्या ठिकाणी तो काढत नव्हता. आता आपण अरे काय चाललं, जरा शांत राहा तिथे, ते बाबा चला तुम्ही काय करताय बाजूला. आणि जो शेतकरी आता आपण नियम केला 1 रुपयामध्ये विमा, आता शेतकऱ्याला काही करायची गरज नाहीये, केवळ त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आणि 1 रुपयामध्ये त्याचा विमा त्या ठिकाणी निघेल. त्याचं नुकसान झालं तर विम्याचे पूर्ण पैसे हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळतील. ही व्यवस्था देखील आज आपण केली आहे. अशा अनेक योजना आहेत, मी सगळ्या योजना सांगणार नाही. जसं मागच्या काळामध्ये आपण मागेल त्याला शेततळं दिलं, आता आपण म्हटलं मागेल त्याला शेततळं, जो शेतकरी मागेल त्याला ड्रीप, मागेल त्याला शेडनेट, मागेल त्याला कॉटन श्रेडर, मागेल त्याला बीबीएफ, 7 प्रकारच्या वस्तू 3000 कोटी रुपये त्याकरता मी ठेवले आहेत. जेवढे शेतकरी मागणी करतील त्या सगळ्या शेतकऱ्यांना हे देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात देखील आपण केली आहे. आज आपण पाहतो मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेत आपल्याला घरं दिली. अनेक वेळा आम्ही आढावा घेतो तर लोक म्हणतात की भाऊ SC STची तर घरं येत आहेत, पण ओबीसीला घरं कमी पडतायत, ओबीसी करता घरं येत नाहीये. सातत्याने ओरड होती आणि म्हणून आपण यावर्षीपासनं ओबीसी करता मोदी आवास योजना सुरू केली आहे. 10 लाख घरं आपण ओबीसी करता त्यातनं बांधतो आहोत आणि प्रत्येक गावामध्ये ओबीसीची जी वेटिंग लिस्ट आहे ती पूर्णपणे संपवून त्यांना घरं देण्याचं काम या मोदी आवास योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करणार आहोत.
यासोबत आपल्याला माहिती आहे, महिलांकरता आपण योजना केली आहे. विशेषतः आमच्या महिलांना ST मध्ये तिकिटामध्ये 50% सवलत आता आपण दिली आहे. म्हणजे पुरुषाला जर 50 रुपये तिकीट असेल तर महिलेला 25 रुपयातच फिरता येणार आहे. त्यामुळे आता आमच्या सगळ्या माता भगिनींनी आपल्या घरच्यांना सांगायचं आहे की तालुक्यात काही काम असेल, नागपुरात काही काम असेल तर मी STने जाते, तुम्ही घरी बसा, तुम्ही दुप्पट पैसे खर्च करता, मी अर्ध्या पैशात जाते, हे सांगायचं आहे आणि त्या ठिकाणी जायचं आहे. एवढंच नाही तर लेक लाडकी सारखी योजना जी आपण आणली, या योजनेच्या माध्यमातून आपल्या घरी मुलगी जन्माला आली तर त्याचं सेलिब्रेशन झालं पाहिजे. ज्या घरी मुलगी जन्माला येईल ते घर लखपती होईल असं आपण योजना तयार केली. मुलगी जन्माला आली की लगेच 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली 8,000 रुपये, 11व्या वर्गात गेली 8,000 रुपये आणि मुलगी 18 वर्षाची झाली की 18,000 रुपये, असे 1 लाख रुपये मुलगी जन्माला आल्यानंतर त्या मुलीच्या नावाने बाजूला काढून ठेवले जातील. त्यामुळे मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे. जी मुलगी ज्या घरात जन्माला आली ते घर लखपती झालं पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. आज स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांकरता प्रत्येक तालुक्यामध्ये करिअर काउन्सिलिंग आपण करतोय, त्यांच्याकरता जॉब फेअर आपण घेतोय, मोठ्या प्रमाणात त्यांना रोजगार कसा मिळेल असा प्रयत्न आपण करतोय. अशा अनेक योजना, मी काय आता सगळ्या योजना सांगणार नाही, पण आपण या ठिकाणी सुरू केल्या आहेत. आपलं सरकार सामान्य माणसाचं काम करणारं सरकार आहे. आज तुम्ही बघा, गाव रस्ते, विलेज रोड यांची अवस्था अत्यंत वाईट होती, त्यांच्याकरता निधी नव्हता. आपण विलेज रोड असेल किंवा ODR असेल याला आता क्रमांक दिला आणि PWDच्या माध्यमातून विलेज रोड तयार केले पाहिजेत, याकरता 1,500 कोटी रुपये आता आपण दिले आहेत. आता गावाला जाणारे रस्ते देखील चांगले होणार आहेत आणि यासोबत शेत रस्ते देखील चांगले करण्याकरता आता आपण एक नवीन योजना या ठिकाणी सुरू केली आहे. त्यामुळे सर्वांगीण विकास आपण करतोय. एकीकडे गोसी खुर्दचं काम पूर्ण करण्याकरता 1000 कोटी रुपये आपण दिले आहेत, पुढच्या वर्षी ते काम पूर्ण करणार आहोत. पण त्याचवेळी पुनर्वसनाचे जे प्रश्न आहेत सुधीर भाऊ आणि खासदार साहेब, ते सोडवण्याकरता मागच्याही काळात आपण पैसे दिले, आताही आपण पैसे देणार आहोत. त्याची एक स्पेशल बैठक देखील मी लावणार आहे की ज्या माध्यमातून ज्या काही गोसीखुर्दच्या अडचणी आहेत त्या आपण दूर करणार आहोत. आणि हे तर आहेच, पण त्यासोबत आपल्याला माहिती आहे की वैनगंगा ते नळगंगा 600 किलोमीटरचा नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतो की ज्यातनं गोसीखुर्दच्या खाली वाहून जाणारं जे पाणी आहे, हे पाणी आपण नागपूर, वर्धा, त्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा अशा सगळ्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत. यामुळे नागपूर जिल्ह्याला देखील जवळजवळ त्या ठिकाणी 50-60 हजार हेक्टर जमीन आपली अधिकची ओलिताखाली त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे वेगवेगळे ही जी कामं आपण हातामध्ये घेतली आहेत, आपण पाहू शकतो आपल्या गडकरी साहेबांनी गेल्या 9 वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये केलेली कामं आज उमरेड नागपूरचा भाग वाटतो. आज उमरेडला यायचं म्हणजे माझ्या घरापासनं वर्धमान नगरला जायचं आणि माझ्या घरापासनं उमरेडला जायचं सारखाच वेळ लागतो. इतकं आता उमरेड जवळ आलाय, कारण रस्ते चांगले झाले, पूल झाले आहेत, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात विकास देखील या ठिकाणी होतोय. आणि मग हे सगळं होत असताना भारतीय जनता पक्षाचं संघटन देखील मजबूत असलं पाहिजे. बावनकुळेजींनी सांगितलं ती आपली बूथची व्यवस्था, बूथ विस्तार योजना, त्यासोबत जे काही वेगवेगळे आपण घटक तयार केलेले आहेत त्या सगळ्या घटकांना या ठिकाणी उत्तम काम करावं लागेल. पन्ना प्रमुखापर्यंत आपल्याला काम करावं लागेल, कारण मोदीजींच्या योजना जर शेवटच्या माणसापर्यंत आपण पोहोचवल्या तर आपल्याला मतं मागायला देखील जावं लागणार नाही, तो डोक्यावर घेऊन आपल्याला मतं देईल. एवढ्या प्रत्येक घटकाकरता योजना आहे. तुम्ही बघा, दिव्यांगांकरता योजना आहे, वयोश्री योजना आहे, जे आपले सिनियर सिटीजन आहेत, ज्याला कवळी पाहिजे त्याला कवळी मिळते, स्टिक पाहिजे त्याला स्टिक मिळते, कोणाला काठी पाहिजे त्याला काठी मिळते, ज्याला कबोर्ड पाहिजे त्याला कबोर्ड मिळतो. इतक्या या सगळ्या योजना आहेत. केवळ या सगळ्या लाभार्थींना ते लाभ मिळवून देणं आणि त्यांना एवढंच नम्रपणे लक्षात आणून देणं की हे जे परिवर्तन आहे हे मोदीजींनी केलं आहे, याकरता आपल्या पक्षाची संघटना अत्यंत मजबूत आपल्याला करावी लागेल. आज पालकमंत्री म्हणून मी या ठिकाणी आलो आहे, मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी मी अत्यंत ताकदीनं आणि खंबीरपणे उभा आहे. तुम्ही ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, ज्या मांडलेल्या आहेत, जे निवेदनं दिली आहेत, हे निवेदनं काही रद्दीच्या टोकरीत जाणार नाही आहेत. या प्रत्येक निवेदनावर मी कारवाई करणार आहे. यातल्या सगळ्या गोष्टी होऊ शकतील असं नाही आहे, पण ज्या होऊ शकतील त्या गोष्टी मी करणार आहे. ज्या होऊ शकणार नाही त्या नम्रपणे सांगणार आहेत की या होऊ शकत नाही. पण आज आपल्याला मजबूत संघटन आणि समाजाशी संपर्क या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचं काम वाढवायचं आहे. मला अतिशय आनंद आहे, बाजार समितीत तुम्ही चांगला विजय मिळवला. आता याच्यापुढे विजयाची मालिका खंडित झाली नाही पाहिजे. जेवढ्या निवडणुका येतील, नगरपालिका येणार आहे, त्याच्यानंतर आपले लोकसभा येणार आहे, विधानसभा येणार आहे, अजून काही त्या मधल्या कुठल्या निवडणुका येतील, सगळ्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करावं. आणि बावनकुळे साहेबांनी जे सांगितलंय तो चॅलेंज म्हणून स्वीकार, आव्हान म्हणून स्वीकारा की हो उमरेड हे करून दाखवेलच. आहे तयारी तुमची? नक्की न घाबरता? मला तर असं सांगितलं की काही लोक उपस्थित होते पण बावनकुळे साहेब प्रश्न विचारतील म्हणून त्यांनी हातच वर नाही केला आहे ना? असं कसं चालेल? पक्षात अकाउंटेबिलिटी असली पाहिजे. भगवान भरोसे पक्ष नाही चालला पाहिजे. तुम्ही बघा, नुसतं जिंदाबाद मुर्दाबाद करून पक्ष वाढत नाही, ते महत्वाचंच आहे. तुम्ही जिंदाबाद मुर्दाबाद केलं नाही तर आम्हाला ओळखेल कोण? त्याच्यामध्ये तुम्ही कराच, पण नुसतं जिंदाबाद मुर्दाबाद करून फायदा नाही आहे. सामान्य माणसाशी कनेक्ट असला पाहिजे, तो अत्यंत महत्वाचा आहे. तो जर तुम्ही तयार केला आणि ही आपली व्यवस्था तयार केली तर मला विश्वास आहे आपण सगळे मिळून एक प्रचंड मोठा विजय या ठिकाणी प्राप्त करू. त्याकरता तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद.